आज आपण बनवणार आहोत धपाटे. धपाट्यासाठी लागणारे साहित्य त्याची मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. धपाट्यासाठी सर्वप्रथम आपण गव्हाचे पीठ एक वाटी घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ज्वारीचे पीठ एक वाटीला थोडे कमी असे ज्वारीचे पीठ घेऊयात. त्यानंतर छोटी एक वाटी आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर मी जिरी एक फोडणीचा छोटा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला चिमूटभर असा ओवा घ्यायचा आहे. त्यानंतर मी थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. सैंधव मीठ 2 चमचे छोटा. त्यानंतर हळद घेतलेली आहे. नंतर बारीक चॉप केलेली कोथिंबीर घ्यायची आहे. आणि नंतर मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याचे प्रमाण मी 2च ठेवलेले आहे, कारण आमची हिरवी मिरची ही तिखट आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरचीचे प्रमाण टाकू शकता. त्यानंतर आपण हा कांदा आहे तो कापून घेऊयात. आपल्याला आता कांदा छोटे छोटे चॉपमध्ये चिरून घ्यायचा आहे. पण हा जो कांदा चिरलेला आहे तो आपण सर्वात शेवटी टाकायचा आहे. सर्व पीठ मिश्रण एकत्र केलं की आपल्याला लास्टला कांदा वरतून टाकायचा आहे. आपल्याला एकदम छोट्या छोट्या बारीक अशा स्लाइस कांद्याच्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण हा कांदा बारीक करून घेऊयात आणि एका छोट्या वाटीत टाकूया. आता माझा कांदा बारीक चिरून झालेला आहे. एका छोट्या वाटीत मी कांदा काढून घेते. आता ह्या चॉपबोर्डचं काम झालेलं आहे, त्याच्यामुळे चॉपबोर्ड मी काढून ठेवते आणि कांद्याची वाटी आपण लास्ट वापर करूया.
आता मी एक बाउल घेतला आहे आणि ह्या बाउलमध्ये आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेऊयात. सर्वप्रथम मी गव्हाचे पीठ एक वाटी टाकलेले आहे. त्यानंतर मी ज्वारीचे पीठ त्याच्यात ॲड करणार आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी बेसन टाकायचे आहे. सैंधव मीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कलरसाठी आपण आता हळद टाकली आहे आणि हळद खूप पौष्टिक असते. त्यानंतर आपण तीळ टाकून घेऊया. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 6-7 लसणाच्या पाकळ्या, जिरे, ओवा, मिरची आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि ही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवत असताना मी एक चमचा मोठं मीठ टाकलं आहे, कारण मोठं मीठ टाकल्यामुळे काय होतं, हे मिश्रण बारीक होण्यास मदत होते आणि मिरचीचे चॉप वगैरे आहे तसे राहत नाहीत. अशा पद्धतीनं मिक्सरमधून हे वाटण बारीक करून घेतलं आहे आणि हे वाटण जे आहे ना ते या बाउलमध्ये टाकून घेऊयात. थोडं मिश्रण राहिलेलं आहे, याच्यासाठी मी पाणी टाकते म्हणजे वेस्ट जाणार नाही. थोडंसं हलक्याशा हाताने हलवून हे जे पाणी आहे ते आपण ह्याच्यातच ॲड करूया. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा हलका हाताने दाबून घ्यायचा म्हणजे त्याच्या पाकळ्या सुट्ट्या होत्या त्या. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक ग्लास साधारणतः पाणी लागेल, तुम्हाला हवं तसं करू शकता. आणि आपल्याला हे एक घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. एकदम जर तुम्ही पाणी सर्व टाकायला गेला तर पातळ होईल. हा गोळा बनवून झाल्यानंतर आपल्याला बाउलच्या कडेला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण चिकटणार नाहीये. आणि अजून हा गोळा आपल्याला एकदा घट्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा रीतीने हा गोळा बनलेला आहे.
आपल्याला हा गोळा एक 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. यानंतर आपण बाकीची तयारी करून घेऊया. आपल्याला पोळपाट घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लास्टिकचा कागद लागेल, अशी कोणती पण पिशवी चालू शकेल, ती आपल्याला साईडून कट करायची आहे. एकदम साधी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. धपाटे करताना जर आपण प्लास्टिक कागद वापरला ना तर धपाटे खूप पातळ होतात. काही जण ना कपडा वापरतात, पण कपडा वापरल्यामुळे काय होतं की धपाटे जे आहे ना एकदम जाडसर राहतात. शेवटी आपल्यावर डिपेंड करतं, आपल्याला काय आवडतं ते आपण करू शकता, ऑप्शन आहे त्याला. आता आपण हा जो कागद घेतलेला आहे ना त्याला थोडंसं तेल लावूया आणि खाली पण थोडं तेल लावायचं आहे, म्हणजे हा कागद आहे ना खाली चिटकून राहतो. आणि ह्या कागदाला पण म्हणजे दोन्ही साईडहून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. 15 मिनटं झालेलं आहे, त्यामुळे आपण आपला गोळा तयार झालेला आहे धपाटे करण्यासाठी. एक छोटंसं आपल्याला एक उंडा करून घ्यायचा आहे, जसं आपण चपातीला घेतो ना तसं आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि आपल्या हाताला थोडं तेल लावायचं आहे, त्याच्यामुळे धपाटं करताना चिकटणार नाही. साधारणतः तुम्हाला जसं आवडेल ना तेवढं प्रमाण तुम्ही गोळ्याचं ठेवू शकता, जसं कागदाची साईड आहे तसं. आता ह्याला तेल लावलेलं आहे, इथं धपाटं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर अजून कागद ठेवायचा आहे आणि बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. थोड्या अशा बारीक हलक्याशा हाताने आपल्याला रेलायचं आहे, ज़्यादा प्रेस करायचं नाही आहे, थोड्याशा हलक्या हातानेच प्रेस करायचं आहे. हे बघा आपलं धपाटं किती सुंदर झालंय ना. त्यानंतर आपल्याला प्लास्टिक जो शीट आहे ना तो काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्याला छोटे छोटे डॉट करायचे आहेत, त्याच्यामुळं काय होतं धपाटे भाजण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावर तवा ठेवूया, गॅस फुल ठेवूया. गॅस तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये धपाटं टाकायचं आहे. आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे धपाटे चिकटणार नाही. त्याच्यानंतर हे धपाटं आपल्याला असं वरतून हातावर काढून घ्यायचं आहे आणि तव्यात हलक्या हाताने टाकायचं आहे. आपल्याला धपाट्याच्या साईडनं तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्या छोट्या छोट्या छिद्रात पण आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे.
पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. अजून खालच्या साईडनं आपल्याला तेल टाकायचं आहे. त्याला 2 मिनिट तरी लागतील भाजण्यासाठी. अशा पद्धतीने आपलं धपाटं आता तयार होत आहे. आपल्याला अजून एका साईडनं पलटी करून घ्यायचं. हे धपाटं आपल्याला आता एका ताटात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अजून एक धपाटं केलं आहे, ते पण मी भाजून घेते. अशा रीतीने आपलं धपाटं तयार आहे. दुसरं पण तयार होत आहे. दोन्ही साईडनं आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे.